पोस्कोच्या सामाजिक बांधिलकीतून आरोग्य सेवा, 328 मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. ग्रामीण भागांमध्ये मोतीबिंदूसारख्या आजाराकडे दुर्लक्ष होत असताना पोस्को महाराष्ट्र स्टील कंपनीने गेल्या काही वर्षात समाजासाठी आशेचा किरण ठरलेला एक उपक्रम सातत्याने राबवला आहे. कंपनीच्या सामाजिक उत्तरदायित्व उपक्रमांतर्गत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया मोहीम गेल्या काही वर्षांपासून कंपनीच्या आसपासच्या 5 ग्रामपंचायतीमध्ये राबवण्यात येत असून या उपक्रमाद्वारे या भागातील नागरिकांच्या जीवनात प्रत्यक्ष प्रकाश फुलवण्यात कंपनीला यश आले आहे. यावर्षी घेतलेल्या मोतीबिंदू तपासणी शिबिरांना नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. तपासणी, मोतीबिंदू निदान झालेला एकूण 90 मोफत शस्त्रक्रिया कंपनीच्या CSR उपक्रमांतर्गत करण्यात आल्या आहेत. या 90 शस्त्रक्रियांमुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांना पुन्हा स्वच्छ दृष्टी प्राप्त झाली आहे. मागील काही वर्षाचा विचार केल्यास या उपक्रमांद्वारे एकूण 328 मोतीबिंदू शस्त्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य करण्यात आले आहे आणि हा आकडा सामाजिक बांधिलकीचा आणि मानवी संवेदनशीलतेचा ठोस पुरावा ठरतो. या संपूर्ण उपचार प्रक्रियेत रुग्णांची फक्त तपासणीच केली जात नाही, तर त्यांचा संपूर्ण प्रवास कंपनीकडून नियोजनबद्ध पार पाडला जातो. प्राथमिक तपासणी, हॉस्पिटलमध्ये ने-आण, तज्ज्ञ डॉक्टरमार्फत शस्त्रक्रिया, औषधे तसेच ऑपरेशननंतर काळजी, चष्मा या सर्व सुविधा पोस्को महाराष्ट्र स्टीलकडून पूर्णपणे मोफत पुरवल्या जातात. विशेष म्हणजे शस्त्रक्रियेनंतर कंपनीचे अधिकारी स्वतः रुग्णांच्या घरी भेट देऊन त्यांच्या प्रकृतीची पाहणी करतात व चष्मा वाटप करतात. ग्रामीण भागातील नागरिकांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधानच या उपक्रमाचे खरे यश आहे. आरोग्यासारख्या मूलभूत गरजांमध्ये हातभार लावून कंपनीने समाजाशी आपले नाते अधिक दृढ केले आहे. ग्रामीण भागातील आरोग्यसेवा सहज उपलब्ध व्हावी, कोणाकडे पैशांच्या अभावामुळे उपचार थांबू नयेत आणि प्रत्येकाला स्वच्छ दृष्टीचा हक्क मिळावा, याच विचारांनी हा उपक्रम पुढे नेला जात आहे. कंपनीचा संकल्प स्पष्ट आहे. या उपक्रमातून पुढील काळात अधिक नागरिकांना मोफत उपचार उपलब्ध करून देणे आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शक्य तितका प्रकाश पोहोचवणे. मोतीबिंदूमुळे दृष्टीतील कमतरता अनेकांना अपंग किंवा अवलंबित्व आणते. अशा स्थितीत कंपनीने या संदर्भात घेतलेले हे पाऊल अभिनंदनीय आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.